ओ नाईस, विथ कॉलर आणि असं कंप्लीट भरलेलं फुलांचं डिझाईन आणि त्याचसोबत मागे तुम्हाला अशी नॉट मिळणार आहे टाईट करायला आणि त्याचसोबत समोरून तुम्हाला बटन्स मिळतील. सो हे तुम्हाला तुमच्या कमरेपर्यंत बटन्स अवेलेबल आहेत. सो हे तुम्ही बटन्स लावू शकता आणि ह्याचं फॅब्रिक मस्त आहे, कॉटनमध्ये आणि सॉफ्ट आहे अगदीच आणि क्यूट आहे, राईट? हे कमाल क्यूट आहे ना हे. आणि ह्याच्यावरती अगदी छोटी छोटी फुलं आहेत, मस्त वाटतं हे फ्लोरल अगदीच. आणि समोरून हे बघा, तुम्ही इथे तुमच्या साईजनुसार हे टाईटही करू शकता. सो हे वन पीस आहे आणि हा कॉटन आणि खादी मिक्स्ड आहे. आतमध्ये जर अस्तर पाहिलं तर कॉटनचं आहे आणि बाहेरून तुम्हाला हलकं खादी जाणवेल अगदी सॉफ्टमध्ये. आणि हे बघा, तुमच्या स्लीव्सच्या इथे तुम्हाला बटन मिळणार आहे, थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत आणि मागून तुम्हाला अशा पद्धतीची जाड नॉट पण मिळणार आहे. सो हे तुम्ही व्यवस्थित लावू शकता. सो बरेचसे ॲक्टर्स ॲक्ट्रेसेस हे वेअर करताना आपण त्यांना पाहिलं असेल आणि आतून बघा तुम्हाला अशा पद्धतीचं हे आहे. सो त्यामुळे फॅब्रिक मस्त अस्तर यूज केला गेला आहे आणि मागून स्ट्रेचेबल मटेरियल आहे आणि हे पॅन्ट आहेत आणि ह्याला खिसेसुद्धा आहेत. वाह, खूपच कमाल आहे हे. म्हणजे अगदीच फॉर्मल वेअर सारखे हे टॉप्स आहेत. कोणीही तुम्हाला विचारेलच ऑफकोर्स हे तू कुठून घेतले आणि कितीला घेतले. आणि याचे स्लीव्स बघा, काय कमाल वाटतंय ना, बलून स्लीव्स आहेत हे. अगेन बलून स्लीव्स आणि मस्त तुम्हाला इथे बोटनेक आहे आणि त्याचसोबत हा अगदी प्लेन आहे आणि मागून तुम्हाला असं बटन मिळणार आहे हे लावण्यासाठी. ह्याचे स्लीव्स पण बघा किती मस्त आहे. सो सुंदर व्हाईट टॉप्स हवे आहेत तर हे बघा, असे पार्टीसाठी, एका डिनरसाठी किंवा तर मस्त कुठे बर्थडे पार्टीला चालला आहात किंवा तर मस्त कुठेतरी फिरायला जाताय तर तेव्हा तुम्ही हे वेअर करून जाऊ शकता. मस्त ह्याच्याखालती ब्ल्यू जीन्स घाला आणि मस्त पर्लचे इयरिंग्स, हातात एक वॉच, कमाल लुक होईल. नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे, माझ्या मागे जे काही कलेक्शन तुम्ही पाहताय हे फक्त थ्री फिफ्टी रुपीजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. हो, हे कोणतंही मोठं स्टोअर नाही आहे, तर एका अगदी रोड साईडला असलेलं एक दुकान आहे ज्याचं नाव आहे Sheetal Collection. एक्झॅक्टली हे कुठे आहे, डिरेक्टली मुद्द्यावर येते. thane स्टेशनला तुम्हाला उतरायचं, thane वेस्टला बाहेर या, गोखले रोड विचारत या किंवा तर गावदेवी विचारत या, त्याच्या अजून थोडं पुढे तुम्ही चालत यायचं. पुढे चालत आलात ना की मँगो स्टेशनरी विचारत या, त्याच लेनमध्ये लेफ्ट हँड साईडला तुम्हाला एक छोटीशी गल्ली दिसेल. दुसरा लँडमार्क म्हणजे महावीर ज्वेलर्स आणि त्याच सोबत तुम्हाला I C I C I बँकचं branch दिसेल गोखले रोडचं, त्याच्या अगदी अपोजिट साईडला कोपऱ्यात एक छोटीशी गल्ली जातीये. दुसरा लँडमार्क आहे गीता फ्रेम हाऊस, फ्रेमचं एक दुकान आहे, त्याच्या अगदी अपोजिटला Sheetal Collection नावाचं दुकान आहे आणि ह्यांच्याकडे तुम्हाला थ्री फिफ्टीमध्ये one piece, short, long gown सगळं काय मिळणार आहे थ्री फिफ्टी रुपीजमध्ये. चला पाहूयात काय कलेक्शन आहे. सो इथे तुम्ही हे क्यूट असे वन पीसेस पाहू शकता आणि हे तुम्हाला थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये मिळणार आहे. सो मागून तुम्हाला असं हे स्ट्रेचेबल मटेरियल आहे, सो तुम्हाला व्यवस्थित बसेल. आणि हे बघा इथे समोर ह्याच्या बटन्स आहेत. सो हे खालपर्यंत बटन्स आहेत. हो येस, सो खालपर्यंत बटन आहे, हे पूर्ण ओपनही होऊ शकतंय आणि असे सुंदर स्लीव्ज आहेत आणि फ्लोरल प्रिंट आहे आणि ही एल साईज आहे सध्या माझ्या हातात. सो हे तुम्हाला मिळणार आहे थ्री फिफ्टीमध्ये.
ओ नाईस, विथ कॉलर आणि असं कम्प्लीट भरलेलं फुलांचं डिझाईन आणि त्याचसोबत मागे तुम्हाला अशी नॉट मिळणार आहे टाईट करायला आणि त्याचसोबत समोरून तुम्हाला बटन्स मिळतील. सो हे तुम्हाला तुमच्या कमरेपर्यंत बटन्स अवेलेबल आहेत. सो हे तुम्ही बटन्स लावू शकता आणि ह्याचं फॅब्रिक मस्त आहे, कॉटनमध्ये आणि सॉफ्ट आहे अगदीच आणि क्यूट आहे, राईट हे. सो बाहेर फिरताना वगैरे तुम्ही हे वेअर करू शकता. मुळात हे अगदीच मोठं नाही आहे किंवा अगदीच ह्याची साईज मोठी नसल्या कारणाने ते वाऱ्याने उडणार नाही, तुम्ही अनकम्फर्टेबल होणार नाही. सो मस्त ना, थ्री फिफ्टीमध्ये, व्हेरी नाईस. ओ हे पण वन पीसच आहे का? येस. सो हे जीन्सवरती घालण्यासाठीचा सुंदर टॉप किंवा वन पीस म्हणूनही बऱ्याचशा मुली यूज करू शकतात. सुंदर कफ्तानच्या शेपमध्ये तुम्ही बघू शकता, हा ब्लॅकमध्ये आहे आणि size small to four X L पर्यंत ना, स्मॉल टू फोर एक्सेल पर्यंत साईज रेंज तुम्हाला मिळून जाईल इकडे. मस्त, ग्रेट. अरे वा. सो हे बघा, हे शॉर्ट टॉप्स पण अवेलेबल आहेत जीन्सवरती, मस्त बलून स्लीव्ज आहेत त्याच्यावर आणि कमाल क्यूट आहे ना हे. आणि ह्याच्यावरती अगदी छोटी छोटी फुलं आहेत, मस्त वाटतंय हे फ्लोरल अगदीच. आणि समोरून हे बघा, तुम्ही इथे तुमच्या साईजनुसार हे टाईटही करू शकता. सो ही जी सध्या माझ्या हातात साईज आहे, it is S, म्हणजे स्मॉल साईज आहे. यामध्ये कलर ऑप्शन्स हे बघा, इथे तुम्हाला ग्रीनमध्ये आहे आणि बाकीचे तुम्हाला सेम शेडमध्ये मिळणार आहेत. हे काय आहे? ओ सो हे वन पीस आहे, हे तुम्हाला थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये मिळेल. थोडं ट्रान्सपरंट आहे, सो त्यामुळे तुम्हाला मे बी आतून एक्स्ट्रा काहीतरी एक्स्ट्रा लायनिंग वगैरे वेअर करावी लागेलच, पण हे खूपच क्यूट आणि प्रिटी आहे. आणि ह्याची डिझाईन समोरून जर बघितली तर तुमच्या लक्षात येईल की हे वेअर केल्यानंतर खूप जास्त कमाल दिसेल. पार्टीला वगैरे जाताय किंवा आउटिंग किंवा तर फ्रेंड्सला भेटायला जाताय तेव्हा तुम्ही हे सगळं वेअर करू शकता. सो हे क्यूट आहे. ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील, कलर्स कलर्स मिळतील. सध्या तुमच्याकडे एक कलर अवेलेबल आहे आणि त्यांनी मला मगाशी सांगितलंय की एव्हरी टू डेज किंवा एव्हरी थ्री डेज, म्हणजे एव्हरी दोन दिवसांनी किंवा तीन दिवसांनी त्यांच्याकडे नवीन कलेक्शन आलेलं असतं. सो मस्तच आहे. हे काय स्कर्ट आहे? अच्छा, ही पॅन्ट आहे. सो हे बघा, तुम्हाला अशी सुंदर हायवेस्ट पॅन्ट हवी असेल, सुंदर कॉटन आणि खादी मिक्स्ड अशी आहे. त्यासोबत तुम्हाला समोरून असे बटन्स मिळतील. सो हे बटन्स आणि फॅब्रिक खूप मस्त आहे, ट्रान्सपरंट नाही आहे मुळात आणि जाड आहे, कापड बऱ्यापैकी जाड आहे. आणि त्याचसोबत मागून तुम्हाला अशा पद्धतीचं स्ट्रेचेबल मटेरियल मिळणार आहे. सो हे फिटिंगसाठी कमरेत व्यवस्थित बसेल. मस्त आहे हे. अरे वा, अगदीच फॅशनेबल टॉप्स ज्या मुलींना यूज करायला आवडतात त्यांच्यासाठी. आणि ह्याच्यावरती तुम्ही छान डेनिमचं जॅकेट किंवा तर इतर कोणते जॅकेट्सही वेअर करू शकता. आणि अगदी सुटसुटीत आहे, तुम्ही बघू शकता, मस्त डिझाईन आहे हे. ज्या मुलींना असे असं सगळं वेअर करायला आवडतं त्यांच्यासाठी व्हेरी गुड ऑप्शन. त्याचसोबत अरे वा, अजूनही कलेक्शन दादा आपल्याला दाखवत आहेत. सो हे वन पीस, हे सेम थ्री फिफ्टीच्याच रेंजमध्ये आहे का?
सो हे वन पीस आहे आणि हा कॉटन आणि खादी मिक्स्ड आहे. आतमध्ये जर अस्तर पाहिलं तर कॉटनचं आहे आणि बाहेरून तुम्हाला हलकं खादी जाणवेल, अगदी सॉफ्टमध्ये. आणि हे बघा, तुमच्या स्लीव्सच्या इथे तुम्हाला बटन मिळणार आहे. थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत आणि मागून तुम्हाला अशा पद्धतीची जाड नॉट पण मिळणार आहे. सो हे तुम्ही व्यवस्थित लावू शकता. सो मस्त आहे हे, प्रिटी राईट. त्यासोबत जर इनकेस तुम्हाला वन पीस घालायची सवय नसेल तर तुम्ही त्याच्या खालती जीन्स किंवा प्लाझो पॅन्ट पण स्टाईल करू शकता. I think ह्याच्यावरती तर नक्कीच करू शकता. ओ हे बघा, अजून वन पीसेस त्यांनी दाखवलेत. सो अगदीच तुम्हाला टाईट असे काही वन पीसेस यूज करायची सवय असेल किंवा आवड असेल तर मग you can go for this. हे थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे आणि त्याचसोबत त्यांनी आणखीन एक दाखवलं आहे, ते मी इथे लावते. सो हे बघा, ह्याच्या खालती व्हाईट लेगिन्सही तुम्ही वेअर करू शकता. मस्त ह्याला असे फ्रिलवाले स्लीव्स तुम्ही बघू शकता. हे काय आहे? स्कर्ट आहे ते, लॉंग स्कर्ट.
लॉन्ग
सो हे बघा, लॉंग स्कर्ट आणि क्रॉप टॉप आणि त्याच्यावरती श्रग घालायची ज्या मुलींना सवय आहे किंवा स्टाईल करण्याची सवय, सो असे स्कर्ट तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि स्कर्टमध्ये अजूनही व्हरायटी बघा, केवढी व्हरायटी आहे त्यांच्याकडे. वेगवेगळे प्लाझो टाईपमध्ये, म्हणजे स्कर्ट घातल्यावरती पण तुम्हाला असं जाणवेल की प्लाझो घातलाय तर हे स्कर्ट आहेत. सो हे बघा, तुम्हाला हे ऑफ शोल्डरमध्ये येणार आणि तुम्हाला ही पॅन्ट मिळणार आहे. सो बरेचसे ॲक्टर्स ॲक्ट्रेसेस हे वेअर करताना आपण त्यांना पाहिलं असेल. आणि आतून बघा, तुम्हाला अशा पद्धतीचं हे आहे. सो त्यामुळे फॅब्रिक मस्त अस्तर यूज केला गेला आहे आणि मागून स्ट्रेचेबल मटेरियल आहे आणि हे पॅन्ट आहेत आणि ह्याला खिसे सुद्धा आहेत आणि हे तुम्हाला थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये मिळणार आहे. त्याचसोबत त्यांच्याकडे हे सुद्धा आहे. सो हे असे लॉंग गाऊन जर हवे असतील तर हे बघा, असे सुंदर लॉंग गाऊन आहेत. सो हे पण तुम्हाला थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये मिळणार आहेत. घरात घालायचे जर शॉर्ट्स बघताय किंवा तर छान कुठे फिरायला जायचा पावसाळ्यात प्लॅन करताय आणि शॉर्ट्स हवेत तर this can be a very good option. मागून याला मस्त खिसा आहे आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत, तुम्हाला दोन तीन कलर्स मिळतील.
दो तीन कलर रहता है, छः सात कलर भी रहते हैं इसमें।
बरं, सो त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन तीन कलर ऑप्शन्स पण मिळणार आहेत. इथे वरतीही त्यांनी हे शॉर्ट्स लावून ठेवलेले आहेत. सो आता आपण आत जाऊयात आणि आता त्यांच्या आतमध्ये जे टॉप्सचं कलेक्शन आहे ना, आपण टॉप्सचं कलेक्शन पाहूयात. सो आता आपण त्यांच्याकडचं टॉपचं कलेक्शन पाहूयात. सो असे फॉर्मल टॉप्स किंवा तर जीन्सवर घालायचे किंवा ऑफिस किंवा कॉलेजला वापरण्याचे टॉप्स हवे असतील तर उत्तम क्वालिटीचे थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये तुम्हाला इथे मिळतील. आणि अगेन ह्याच्यामध्ये पण साईज तुम्हाला small to four X L available आहे. आणि त्याच्यामध्ये बघा किती सुंदर वेगवेगळे प्रिंट्स बघू शकता तुम्ही, कमालीचे प्रिंट्स आहेत हे. वाह. सो हे बघा, अगदीच तुम्हाला फॉर्मलचं लुक द्यायचा असेल तर it can be a very good option. आणि मागून त्याला मस्त वेगळी डिझाईन आहे, समोरून वेगळी डिझाईन आणि पुढून वेगळी प्रिंट, मस्त. अरे वा. सो कॉलेजसाठी किंवा तर घरात किंवा तर बाहेर फिरताना यूज करण्यासाठी किंवा घरात कोणाचा बर्थडे आणि त्यांना गिफ्ट द्यायचं आहे तर मग this can be a good option. Three फिफ्टीच्या रेंजमध्ये मस्त इकडनं टॉप्स घेऊन जाऊ शकता तुम्ही. हो हो, सो सगळ्या महिलांना होतील आणि सगळ्या महिलांना फायदेशीर ठरतील असे टॉप्स आहेत, कारण की ह्याची लेंथ पण बघितली तुम्ही तर माझ्या अगदीच गुडघ्याच्या थोडीशी वरती येते. सो हे अगदीच हा नी लेंथपर्यंतचे टॉप्स आहेत हे. मस्त, वाह, खूपच कमाल आहे हे. म्हणजे अगदीच फॉर्मल वेअर सारखे हे टॉप्स आहेत. कोणीही तुम्हाला विचारेलच ऑफकोर्स हे तू कुठून घेतले आणि कितीला घेतले. आणि ह्याचे स्लीव्स बघा, काय कमाल वाटतंय ना, बलून स्लीव्स आहेत हे, मस्त, व्हेरी नाईस. अगदीच सिम्पल असे शर्ट्स यूज करायला खूप जास्त आवडत असतील तर this can be a very good option. तसे सुंदर शर्ट्स तुम्हाला जर हवे असतील तर हे बघा, आणि ह्याची क्वालिटी मी तुम्हाला दाखवते. पातळ जरी असलं तरी ते ट्रान्सपरंट नाही आहे आणि ह्याच्यात गरम मुळात होणार नाही, अगदी सॉफ्ट मटेरियल आहे आणि ह्याला जास्त I think इस्त्रीची पण गरज लागणार नाही. मस्त. आणि ह्याच्यामध्ये हे अगदीच असे शर्ट्स तुम्हाला मिळतील. खूप कमाल शर्ट्स आहेत हे, प्रिटी आहे. मुळात कॉलेजला सुरुवात झाली आणि प्रेझेंटेशन्स वगैरे असतील तेव्हा काही असे शर्ट शोधत असाल आणि अगदीच तुम्हाला मॉलमध्ये जाऊन इन्व्हेस्ट नाही करायचं आहे तर इकडे येऊन तुम्ही स्वस्त दरात मस्त असे फॉर्मल शर्ट्स घेऊ शकता. हे बघा, अजूनही असे युनिक टॉप ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे. फ्लोरल प्रिंटमध्ये आहे, त्याचसोबत बलून स्लीव्समध्ये आहे, त्याचसोबत शिफॉन आणि त्यामध्ये अस्तर लावलेले टॉप्स अवेलेबल आहेत. मस्त आहे ना हे. त्याचबरोबर इकडेही बरंच काय काय, वा, हा आवडला मला. सो हे बघा, अगेन बलून स्लीव्ज आणि मस्त तुम्हाला इथे बोटनेक आहे आणि त्याचसोबत हा अगदी प्लेन आहे आणि मागून तुम्हाला असं बटन मिळणार आहे हे लावण्यासाठी. ह्याचे स्लीव्स पण बघा किती मस्त आहे. सो सुंदर व्हाईट टॉप्स हवे आहेत तर हे बघा, असे पार्टीसाठी, एका डिनरसाठी किंवा तर मस्त कुठे बर्थडे पार्टीला चालला आहात किंवा तर मस्त कुठेतरी फिरायला जाताय तर तेव्हा तुम्ही हे वेअर करून जाऊ शकता. मस्त ह्याच्या खालती ब्ल्यू जीन्स घाला आणि मस्त पर्लचे इयरिंग्स, हातात एक वॉच, कमाल लुक होईल. सो आता बघा त्यांच्याकडे हे पार्टी वेअरचे खरं तर टॉप्स आहेत, पण युजली पण जर तुम्हाला असे टॉप्स यूज करायची सवय असेल किंवा घरात अशा मुली असतील ज्यांना अशा पद्धतीचे टॉप्स यूज करायला आवडतात. आणि ह्याच्या आतमध्ये बघा, मुळात महत्त्वाचं अस्तर आहे. सो अजिबात टेन्शन नाही की हे पातळ आहे किंवा तर ट्रान्सपरंट आहे. हे कम्प्लीट तुम्ही जर बघितलं तर ह्याच्या आतमध्ये तुम्हाला अस्तर मिळणार आहे. सुंदर फ्रिलवाला असा शॉर्ट टॉप फ्रॉकच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, सुंदर डिझाईन आहे ह्याच्यावरती आणि हे अशा पद्धतीने कमाल. वा, वेल्वेटचा टच असलेले सुंदर असे टॉप्स जर हवे असतील पार्टीसाठी किंवा तर तुम्ही एखादं फॉर्मल पॅन्टवरती वेअर करायला, छान कॉर्पोरेट डिनर आहे, पार्टी आहे, तर नक्कीच असे टॉप्स घेऊ शकता आणि हे तुम्हाला थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये मिळणार आहे. हो, हे बघा, घरात घालायला, बाहेर फिरताना मस्त लूज पॅन्ट्स आणि त्याच्यावरती असे शर्ट्स तुम्ही स्टाईल करू शकता. खूप कमाल दिसतायत हे. मस्त कॉटनमध्ये एकदम लूज, ज्यांना अगदी असं ढगळं-ढुगळं घालायला आवडतं, एकदम लूज लूज, त्यांच्यासाठी it can be a very good option. मला अजिबात असे घट्ट टॉप्स घालायची सवय नाही आहे. मी जीन्स पण फार रेअरली घालते. खरं तर पावसाळा आहे म्हणून मी घालते, ऑर एल्स तुम्ही पण पाहिलं असेल की मी जीन्स फार रेअरली वेअर करते. पण असे सुंदर लूज टॉप्स तुम्ही यूज करू शकता आणि ह्याच्यामध्ये दोन कलर सध्या त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. एक आहे हा आणि एक आहे व्हाईटमध्ये. त्याचबरोबर इथे तुम्ही आलात तर ऑफकोर्स तुम्ही आल्यानंतर तुम्हाला नवीन कलेक्शन एव्हरी टाईम पाहायला मिळेल.
फॉर्मल शर्टमध्ये मस्त असा तुम्हाला लूज शर्ट पाहायला मिळेल. काय कमाल वाटतं हे. समोरून तीन बटन्स आहेत आणि मस्त कॉटन आहे हे आणि त्याच्यामध्ये हे कलर ऑप्शन्स आहेत. सो हे बघा, इथे तुम्हाला वेगवेगळे चेक्स आहे खरं तर हे आणि कलर ऑप्शन्स तुम्हाला मिळतील. पिंकमध्ये आहे, ग्रीन आणि व्हाईट आहे, लाईट कॉफी शेड आहे, मस्त. हां, सो हे बघा, हे पण मस्त आहे. रेग्युलर यूजसाठी, ऑफिसला जाताय किंवा कॉलेजला जाताय तेव्हा यूज करायला कमाल आहे. कॉटनमध्ये हे आणि सुंदर दिसतंय ना, मस्त फ्लोरल प्रिंट आहे, हलकी प्रिंट आहे त्याच्यावरती. ओ नाईस. सो हे बघा, तुम्हाला असे फ्रिलवालं जर नेकचे टॉप्स यूज करायची खूप जास्त सवय असेल, म्हणजे कंप्लीट नेक कव्हर होतं, तर मग this top can be a very good option. आणि हे मस्त आहे. आणि ह्याचे स्लीव्ज बघा, असे फुल स्लीव्ज तुम्हाला मिळतील, फुल लेंथ स्लीव्ज आहेत हे. सो हे तुम्हाला formal shirt kind of vibes देणारे असे टॉप्स आहेत. आणि हे बघा, पोल्का डॉटवाला मस्त तुम्हाला वन पीसचा वाईब्स देतील आणि याच्याखालती मस्त तुम्ही ब्लॅक लेगिन्स किंवा तर मस्त ब्लॅक पॅन्ट घालू शकता आणि हे खूप कमाल लुक देईल. त्याचबरोबर हे बघा, इकडे अजून लूज शर्ट्स आहेत आणि अजूनही हे बघा, शिफॉनमध्ये आतमध्ये अस्तर असलेले असे टॉप्स तुम्हाला इथे मिळतील. हे बघा, आतमध्ये अस्तर आहे आणि बाहेरून मस्त शिफॉनचा कपडा आहे आणि बलून स्लीव्ज आहेत. त्याचे स्लीव्ज खूप सुंदर आहेत, मस्त. ओ नाईस, हा छान आहे. हा बघू, हा वाला बघा, हा खूप सुंदर टॉप आहे. जीन्स वरती घालायला, लूज कपडे घालायला ज्यांना आवडतात, it can be a very very nice option for them. हा मस्त आहे. हे बघा, सो असे टॉप्स शर्ट्स जर हवे असतील तर इथे येऊन तुम्ही खरेदी करू शकता. असे शर्ट अवेलेबल आहेत. मुली लूज पॅन्ट ट्राउझर्स यूज करतायत, त्याच्यावरती असे लूज शर्ट्स घालायचा सध्या एक वेगळा ट्रेंड सुरू झालाय, तर त्या मुलींसाठी हा ऑप्शन आहे. दादा अजूनही काढून दाखवतात आपल्याला प्रिंट्स. ओ नाईस. सो हे बघा, अगदी ओव्हर साइज्ड शर्ट्स घालायची खूप जास्त सध्या ट्रेंड सुरू झाली आहे. सो ओव्हर साइज शर्ट जर हवे तर तीनशे पन्नास रुपये तुम्हाला इथे मिळू शकतील आणि मस्त कॉटन आणि खादी मिक्स आहे याच्यामध्ये. अगदी स्टायलिश टॉप्स वेअर करायची ज्या मुलींना सवय आहे त्यांच्यासाठी मस्त असे सुंदर टॉप्स यांच्याकडे अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या प्रिंटमध्ये, वेगवेगळ्या कलर्समध्ये आणि अगदीच तुम्हाला हवे तसे कलर्स इथे मिळतील. सो हे बघा, हे पार्टी वेअरसाठीचे असे टॉप्स आहेत. सुंदर आहे, राईट? तर अशा पद्धतीने इथल्या स्टोअरचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवलंच आहे. पण दादांशी बोलताना मला एक लक्षात आलं की ह्यांच्याकडे दर दोन दिवसांनी किंवा तीन दिवसांनी कलेक्शन चेंज होत राहतं, तर अजूनही उत्तम कलेक्शन तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता. तीनशे पन्नास रुपयांमध्ये टॉप्स, शर्ट्स, शॉर्ट टॉप्स, त्याचसोबत तुम्हाला लॉंग गाऊन आणि शॉर्ट्स हवे असतील तर वन पीसेस, हे सगळं काही मिळणार आहे फक्त तीनशे पन्नास रुपयात. ही खरेदी मी कुठे करते तर ठाण्याला, thane वेस्टला स्टेशनच्या बाहेर यायचं, गावदेवी गोखले रोड विचारत या गावदेवीच्या पुढे आलात, पुढे आल्यानंतर तुम्हाला I C I C I bank दिसेल गोखले रोडची, त्याच्याच पुढे आहे महावीर ज्वेलर्स. त्या ज्वेलर्सच्या अगदी अपोजिट साईडला एक छोटीशी गल्ली जाते, त्या गल्लीत एंटर करताना तुम्हाला आधी एक छोटंसं स्टोअर लागेल, त्याच्या पुढे आलात तर पुढे तुम्हाला Sheetal Collection नावाचं हे स्टोअर दिसणार आहे. अगदी छोटीशी गल्ली आहे, त्या गल्लीत येऊनच तुम्हाला इथे खरेदी करावी लागणार आहे. ते ऑनलाईन डील नाही करत, त्यामुळे तुम्हाला इथेच येऊन खरेदी करावी लागणार आहे. अशा पद्धतीने this video comes to an end.
मुद्द्याचं मंडे टू संडे सगळे दिवस सकाळी दहा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत येऊन तुम्ही इथे खरेदी करू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.